Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Trailing. ट्रेलिंगचा मराठीत अर्थ स्पर्धा इत्यादीमध्ये मागे पडणे, फरकत जाणे किंवा नेणे, ओढणे किंवा ओढले जाणे, लटकत जाणे, लोळत जाणे, शिकारीसाठी वासावरून पाठलाग करणे होत आहे. ट्रेलिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The ruling party is trailing badly in the election results. दुसरा वाक्य आहे, Our country is trailing in scientific research. तिसरा वाक्य आहे, Her long skirt was trailing along the floor. चौथा वाक्य आहे, At half time our hockey team was trailing by 2 goal to 3.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.